नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार. सुखाचे हे नाम आवडीने गावे, सुखाचे हे नाम आवडीने गावे, वाचे आळवावे विठोबाशी, विठोबाशी, वाचे आळवावे विठोबाशी, विठोबाशी, वाचे आळवावे विठोबाशी. संसार सुखाचा होईल निर्भाव, संसार सुखाचा होईल निर्भाव, नामाचा गजर सर्व काळ, नामाचा गजर सर्व काळ. सुखाचे हे नाम, सुखाचे हे नाम आवडीने गावे, सुखाचे हे नाम आवडीने गावे, वाचे आळवावे विठोबाशी, विठोबाशी, वाचे आळवावे विठोबाशी, विठोबाशी, वाचे आळवावे विठोबाशी. काम क्रोधाची चले ना काही, काम क्रोधाचे ना चले ना काही, आशा मनशा पायी दूर होई, आशा मनशा पायी दूर होई. सुखाचे हे नाम आवडीने गावे, सुखाचे हे नाम आवडीने घ्यावे, वाचे आळवावे, वाचे आळवावे विठोबाशी. सुखाचे हे नाम आवडीने गावे, सुखाचे हे नाम आवडीने गावे. आवडी भरुनी वाचे, आवडी भरोनी वाचे म्हणा हरे हरे, म्हणा हरे हरे, मन तसे महारी चोकयासी, मन तसे महारी चोकयाची. सुखाचे हे नाम आवडीने गावे, सुखाचे हे नाम आवडीने गावे, वाचे आळवावे विठोबाशी, वाचे आळवावे विठोबाशी.
सुखाचे हे नाम आवडीने गावे. सुखाचे हे नाम आवडीने गावे. सुखाचे हे नाम आवडीने गावे.